आता आम्ही जंगल सोडलेलं, गार्डन मध्ये आलेलं. गार्डन मध्ये बघा किती हिरवळ आहे. गेले सात लाख.
तुला आता असं बोलायचंय मेरे साथ.
एवढं पाण्यात राहतोय तरी पण अंघोळ करायची वेळ येते.
गाईस, तुम्ही बघू शकता इथे डमा ए हम
अरे पण हॅलो,
नमस्कार, The Trinity creators मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
कसे आहेत सगळे?
तर आपण एक रॅन्डम ब्लॉग घेऊन आलोय अ, ज्याच्यामध्ये आम्ही तिघांना अ, एक वेगवेगळे चॅलेंज देणार आहे आणि ते चॅलेंज काय आहे आणि कशा प्रकारे व्लॉग होतोय आपण ते आता बघूयात.
ते चॅलेंज असं असणार आहे की माझं जे असणार आहे, माझा मी फुल व्लॉग म्हणजे थ्रू आउट the vlog मध्ये मी स्ट्रेट फेस ठेवणार आहे. ठीक आहे. अं, हा.
जे जे तिच्यासाठी खूप जास्त अवघड आहे.
नाही, आम्ही सिलेक्टिव्ह चॅलेंज असं ठेवलं जे सगळ्यांना करायला थोडंसं हार्ड जाईल, सो त्या हिशोबाने चॅलेंज ठेवलं. ठीक आहे. मधुरला मधुरला काय दिलं आपण? मधुरला चॅलेंज असणार आहे की फास्ट बोलणार आहे मधुर.
फास्ट फास्ट बोलायचं दिले ना मला.
हा, थ्रू आउट the
fast बोलणार आहे तो.
जे काय मी बोलन ते फास्ट बोला.
vlog fast बोलणार आहे, सगळं फास्ट.
आणि मला काय चॅलेंज आहे?
आणि क्षितिजला चॅलेंज असणार आहे की तो पूर्ण व्लॉग मध्ये ओव्हर रिॲक्ट म्हणजे ओव्हर ड्रामॅटिक वागणार आहे, जे काय बोलायचं असेल ते.
जे काय बोलशील.
म्हणजे मला थोडक्यात मृणाल सारखं वागायचंय का?
वाटलंच होतं मला, हे मला वाटलं होतं.
<laughs> मला मला मृणाल सारखं वागायचंय म्हणजे थोडक्यात. ओके.
पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी
ओके, सो आणि आम्ही इथूनच म्हणजे इंट्रो असा आमचा संपतो, इथूनच आम्ही आमचं जे चॅलेंज आहे ते चालू करणार आहे.
हा म्हणजे
हम्म.
ठीक आहे.
जे हा जे कॅरेक्टर
तुला हसायचं नाहीये, तुला हसायचं नाहीये, तुला स्ट्रेट फेस ठेवायचंय.
म्हणजे हा
बरं, आ- अजून एक एक्स्ट्रा चॅलेंज आम्ही मृणालसाठी स्पेशल ऍड करतोय. तिला स्ट्रेट फेस ठेवायचं आहे, सोबतच तिला थ्रू आउट the blog नाकात बोलायचं आहे.
नको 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 नको,
कसं म्हणजे असं नाही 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 आहे हे चॅलेंज.
अशी रेशिमी बोल बरं.
ठीक आहे. पण <laughs>
पाण
हसायचं नाहीये.
पाण बिण नाही. हा
अरे यार, म्हणजे मला पूर्ण व्लॉग मध्ये
फॉरेस्ट मध्ये आलोय. येस येस येस, इथून सुरुवात झालेली आहे. तिला पूर्ण व्लॉग मध्ये असंच बोलायचं आहे.
असं बोलायचंय आणि विथ that जर हे ठेवायचंय मला नॉर्मल, आणि मी अशीच बोलणार आहे यांच्यासोबत. ठीक आहे, thanks.
ओ my गॉड, हे ठेवायचं. हे ही बहुतेक टिकटॉक बघून आली यार.
जुन्या टिकटॉकच्या व्हिडिओ बघून आली.
ते पाहिलं असेल तुम्ही अशा टाइप मध्ये. चलो
जोकर जोकर
ठीक आहे.
चलो, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. फुल ऑफ फन आहे, चॅलेंजेस आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांचं इथे चालू झालंय चॅलेंज.
बोला. हा ओ चलो
हो, इथेच सगळ्यांचं चालू झालेलं आहे.
हुळुळुळू.
अरे गाईस, चला ना, तिकडे जायचंय आपल्याला पुढे, चला.
चला, चॅलेंज सुरू झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहे पुढे पुढे.
हो.
ती छोट्या पायाची मागं राहिलेली आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता की हा किती फास्ट बोलायला लागलाय.
फास्ट फास्ट बोलायचं मला, सो मी फास्ट फास्ट बोलणार आहे. छोट्या पायाची मागं राहिलेली आहे.
हा, छोटी बच्ची, छोटी बच्ची.
हा, तिला स्ट्रेट फेस वाला चॅलेंज दिलेला मी.
हा. हा, तू काय, तू मागे काय समजे? हसायचं नाहीये तुला.
अरे यार,
ओ madam, madam please please madam, कॅरेक्टरमध्ये जायचं आहे.
हा, इकडे. <laughs> मॅडम बोला काहीतरी.
मॅडम बोला तरी.
अरे मी नाही नेम नाही लावलेली मी.
लावलेली मी. नाकात कसं बोलायचंय ते मला बघायचंय जरा, कारण थोडा अवघड जातं नाकात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण- अरे यार, काय?
फास्ट फास्ट बोलायला आठवण नाही रे मला.
काय आहे फास्ट काय?
फास्ट फास्ट बोलायला काय शब्द आठवत नाही मग मला. फास्ट फास्ट बोलायला
अरे, जे नॉर्मल बोलायचंय तेच तुला फास्ट,
पण आपण कसं जंगल कशाला आपण सॉरी
पटापट चालाय
जे नॉर्मल बोलायचंय तेच तुला फास्ट बोलायचंय. बघा बुबू वाव.
येणार थोडं थोडं येणार, पटापट पटापट येणार. हो.
ये मैं
गाईज गाईज गाईज, तुम्ही बघू शकता इथे डॉग, तुम्ही बघू शकता डॉग आहे.
गाइस, ये तो मेरे जैसा हो रहा है, सब गोल गोल कर तो. आणि अ, एक चॅलेंज आहे की आमच्यामध्ये जे शेवटपर्यंत हे करणार नाही त्या त्यांना आम्हाला ट्रीट
ते अम,
त्यांना आम्हाला ट्रीट द्यायची आहे, ठीक आहे? मग ते भलेही पिझ्झा असो किंवा वडापाव.
तुम्ही अ, हा हा एका मराठी ऍक्ट्रेसचा आवाज आहे सेम असा, तर तुम्ही आता ओळखा बरं का आता की कुठला ऍक्ट्रेस आहे.
हो का?
हा हा काय नाही, बदक बदक मी बदक बदक.
नाही, इकडे बदक पण आहेत का बे? मंद बदक, मंद बदक आहेत सगळेच, मंद बदक आहेत. आणि अ बघ, ते अंघोळ पण करतय. एवढं पाण्यात राहतोय तरी पण अंघोळ करायची वेळ याची. I love only three things. Guys, you should be very proud of me, कारण तुम्हाला मला प्रत्येक
He love only three things. Which things?
Entertainment.
Entertainment, entertainment.
Entertainment नाही, I am saying की guys, you should be very proud of me, कारण तुम्ही सगळ्या व्लॉग मध्ये पाहिलं असेल मला, मी खूप हसते.
तुम्ही सगळ्या व्लॉग मध्ये पाहिलं असेल आम्हाला.
हे तुझं ऍक्टिंग नाही. हा तर शिवून घेतलंय नोट्याने, त्याला काही अर्थ आहे का? आता इकडे एक गाय दिसली आहे आम्हाला.
काय दिसली?
गाय.
हा
आलोय मी, आलोय आलोय आलोय.
थांब की जरा.
हा.
आणि इकडे
I am back, I am back, I am back.
आणि इकडे मधुरला चा- ए
अम्मा ए हम्मा ए हम्मा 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 अम्मा, तुम नहीं हो हमारी अम्मा.
अरे गाणं नाही म्हणायचं तुला.
<laughs> हाँ? बहुत ही प्यारी हो.
एक मिनिट. ह्याला जे चॅलेंज दिलंय हा पूर्ण करतच नाहीये. मला वाटतंय की ह्याला आपण स्लो बोलायचं चॅलेंज देऊया. ती लाता पण मारायला लागली, तिला पण नाही आवडलंय, घाबरला अशी ती.
मी कशाला घाबरू?
आम्ही एक चॅलेंज, आम्ही थोडासा ट्विस्ट केलाय की मधुरला आपण फास्ट तर बोलू देच, पण त्यात तो तोतला पण बोलेल थोडासा, ठीक आहे?
चालतंय ना. अं, तो तर नाही बोलतो ना,
फक्त असं असं
असं बोलतात.
मी बोलतो.
असं असं तुला आता असं बोलायचं मेरे साथ.
मेले सात लाख, मेले सात लाख दे.
मेले सात लाख दे. <laughs>
हो, सात लाखच द्यायची इच्छा होती. हे ज्या प्रकारे चॅलेंज करतोय ना, खरं वा, very proud of me, keep it up. <laughs> जे काही आहे ते तुम्ही प्लीज शेवटपर्यंत बघत अस बघ बघणारच आहात तुम्ही, पण तुम्ही सांगायचं की कोणी त्यांना जे चॅलेंज दिले ते फुलफिल केले. ठीक आहे, अजिबात
मी गेले मी गेले मी गेले.
आता आता मी असं जर कंटिन्युअसली कॅमेरा पकडत राहिलं तर मी कधी ऍक्टिंग करणार मला सांगा.
नाही. मग आम्ही पकडतो, काही हरकत नाही.
हा, आता आम्ही आलो जंगलामध्ये. जंगलामध्ये कशाला आलोय आपण?
आता आलो मी जंगलामध्ये, मग धरण आम्ही घरी होतो.
थांबा एक मिनिट. हा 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 ये पुढे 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 पुढे, दोघे पुढे. हा, इथे इथे जे काय लिहिलंय आधी मधुर वाचून दाखवेल. पुढे ये, तिथे बाजूला थांब. हा, काय लिहिलंय? अरे तिथे थांब. हा वाच.
माईक माईक
सुवर्ण
अरे तुला हे नाही ग- आहुती नाही द्यायची आहे.
थोडस
दुर्मिळ वन या वन प्रकारात ते वाच नीट.
थोडं, अरे थोडस ते गाणं नको गाऊस थोडं.
पाच वालायचे ना. दुर्मिळ द्यावन सध्या सिद्धीतील काय मूत्र होत.
हा दे मृणालकडे दे, माईक दे मृणालकडे.
Guys, as you know, I am good at everything.
हा चला दाखवा दाखवा.
दुर्मिळ वन
हा, उर्मी म्हण. हा वाच.
दुर्मिळ वन दुर्मिळ वन या
हा चलो कंटिन्यू.
दुर्मिळ वन या
ज्ञान नाही ते ह्या आहे ह्या.
या दुर्मिळ
हम्म
निळ बोलले.
या या
हम्म
या या
दुर्मिळ वन या वन प्रकारात सध्या दुर्मिळ वन या वन प्रकारात सध्या
स्थितीत
स्थिती
लुप्त होत असलेला
लुप्त होत असलेला व
व अत्यल्प
व अत्यल्प
अत्यल्प
आतल्या
व अत्यल्प प्रमाणात आढळ आढळ आढळत आढ
असलेल्या
या इथं इथे वेगवेगळ्या अ, झाडांचे नावं टाकले, ते वाचून दाखव.
सुवर्णबिंब महा बोधी
हे हे सोपं आहे, हे सोपं.
हा
वृक्ष.
सुवर्ण, सॉरी, सुवर्ण
चल.
सुवर्ण पिंपळ.
बघा किती सोपं आहे. बघा, बघितलं तुम्ही किती सोपं आहे.
पिंपळ जिनसिंग जिनसिंग आहे.
जी जिनसिंग एक अ, एक
एका आक्ष.
एका क्षण एका क्षणावर
नाही गाईस, ते नाकात बोलता येतं, अवघड झालं.
गुलाबवली गुलाब कवली कवली
एकाक्ष नारळ, गुलाब कावली,
नाही, नी नीट वाचते.
कावली नाही,
गुलाब कावली,
कवली कवली
बुल बकावली रे,
गुलाब
कमली कमली.
बुल बुल बकावली.
गुलाब कावलीच आहे. गुलबुक.
कुठे आहे?
अरे गुलाब कावली.
मग मी बरोबर बोल.
कुठे आहे? मग तू बुलबुकावली काय बोलला?
काय मंद मध्ये काय मंद कहना क्या चाहते हो?
बुलबुकावली.
सोमवल्ली बरोबर आहे. प्लीज हसू नका.
हो, सोमवल्ली बरोबर आहे, बरोबर आहे, सोमवल्ली बरोबर आहे.
आणि गोड कडू लिंबू, जे आमच्याकडे गोड आणि कडू लिंबू.
हे हम- मेरे को मारो रे, मेरे को मारो. हा, तुम्हाला आता कुठे जायचंय?
हा,
तुम्हाला जायचंय या साईडला, कारण या साईडला आहेत वाघ, सिंह आणि अजून भरपूर सारे प्राणी आहेत तिकडे.
अ, एक मिनिट.
माणसं पण खूप माणसं पण
हे असं करण्यापेक्षा आपण एक देऊ शकतो की क्षितिज गाईड करता करता मधुरला रोस्ट केलंच काहीतरी, ते पण चालेल.
ओके, चालेल.
ओके.
तर आता आपल्याला जायचंय ह्या दिशेने. ह्या दिशेने जायच्या आधी आपल्याला इथे दिसतो एक बेंच आणि ह्या बेंचला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मधुर?
बेंचला बेंचच बोलतात.
हा, म्हणजे हा, तुला तिथं जाऊन बसायचंय, ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणशील?
Go sit on that that bench.
अरे आलो आला.
मग
हा,
wow.
you are understanding
I am understanding what what is saying.
you are underestimate underestimated me. No no no. इकडं उजेड केलेला आहे, मला धकधक होते मला असं.
तर आमचे प्रवासी घाबरल्या कारणाने आम्हाला जंगलाच्या बाहेर यावं लागलंय आणि आम्ही आता अं, आमच्या प्रवाशांना उजेडामध्ये घेऊन आलो.
पण मी एवढ्या लोकांमध्ये येऊन मी तीन तीन चॅलेंजेस करतोय की लोक तोंडाकडे असं बघून बोलायला राहणार.
बोलायला राहिले. कहा से कहा जा रहे हो आप? नाकात बोलण्यापासून अं, बोलून राहिलेपर्यंत आली तू. मी आमच्या प्रवाशांना एका गार्डनमध्ये घेऊन आलोय. आमचे प्रवासी अं, जंगलामध्ये दमले होते, अं, घाबरत होते, म्हणून मी आता त्यांना एका गार्डनमध्ये घेऊन आलो.
अं, आता आम्ही जंगल सोडलेलं, गार्डनमध्ये आलेलं. गार्डनमध्ये बघणार किती हिरवळ आहे, किती फुलं आहेत वगैरे सगळं बघणार आहेत, मज्जा करणार आहे सगळे.
अं, काय करणार आहे?
म्हणून कळत नाही तुला काय बोलत असेल मी.
काय करणार आहे?
हा, गार्डन फिरणार आहे आम्ही, बघणार आहे काय काय गार्डनमध्ये आहे, किती वगैरे मजा हे बघणार आहे.
असं नाही बोलायचं, येईल वाला सांबर, बटाटा वडा सांबर असं नाही बोलायचं. मॅडम, मॅडम गप्पा बसला. मॅडम, तुम्ही का गप्पा बसला?
अ, नाही, माझा टास्कच तो आहे की काही हसायचं पण नाही.
नाही, हसायचं नाहीच आहे. हसायला तुम्हाला कोणी सांगितलंय?
आता आतापर्यंत मी खूप हसली असते, पण नाही जमत आहे. अ, नाही येत आहे, पण बाहेर काढता येत नाही, कारण शेवटपर्यंत मला जिंकायचं आहे हे चॅलेंज.
कारण बाकीच्या चॅलेंजमध्ये ती जिंकली नाहीये, त्यामुळे ह्या ह्या चॅलेंजमध्ये टफ कॉम्पिटिशन देते ती आम्हाला.
काही म्हणणार नाही. मला.
आम्हाला टफ कॉम्पिटिशन देते आणि अं, म्हणजे तिने अं, हे घेतलेलं आहे आता, अं, वि- विडा उचललेला आहे की विडा उचललाय की हे चॅलेंज मी जिंकूनच दाखवणार, कारण बाकीचे चॅलेंज माझ्या हमारे बस की बात नाहीये.
ठाण ठाण विडा उचललेला आहे तिने. जिंकून दाखवण्याचा हसले थोडंसं मॅडम खाली बघून.
मॅडम हसता का तुम्ही?
थोडंसं हसले मॅडम, बघितलंय तुम्हाला मी थोडं मॅडम.
अं, एवढं एवढं काही प्रॉ- अरे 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 अरे.
हे आमचे जे सर आहेत ना, आमचे जे हे सर आहेत ना, हे इतके म्हणजे अं, हुशार आहेत की नेहमी माईक लावतात कॉलरला आणि चालूच करत नाहीत.
चल नाही
तर आता आम्ही एका गार्डन मध्ये आलोय आणि आतापर्यंत तर मी अं, थांब. अं, हा नाही, अं, मला ऍक्च्युली ह्यांच्याकडून माझ्या आतापर्यंत मी जेवढं केलंय चॅलेंज त्याच्यासाठी मला रेटिंग्स मागायचे, बाकी आपण पूर्ण झाल्यावर मागू.
मॅडम जास्त गेलेला आहे जिंकायला.
हा,
तर तू मला पाच पैकी किती देशील आतापर्यंत जेवढं मी केलंय त्याच्या ह्याच्यात?
तीन.
हे खूप कमी आहे. मी कशातच म्हणजे मी पूर्ण
हो, पण तू तू भरपूर वेळा कॅरेक्टर ब्रेक केलं, तू भरपूर वेळा हसलीस.
ब्रेक जरी केलाय तरी ऑन कॅमेरा जे मी ऍक्टिंग करते, मी ऑफ आणि ऑन अशी नसते गाईस. मी खूप तोंड दाखवते.
चला थोडस अजून तिला चार, माझ्याकडून चार चार.
तू पाच अ, अ, भीक मध्ये नको आहे मला.
भीक मध्ये भीक मध्ये नाही देत. चल आता परत चार चार, लास्ट लास्ट
परत तीन दे, परत तीन दे,
हा.
चार देतो मी.
परत तीन दे.
आणि अ, मधुरला किती द्यायचं?
तुला पाच पैकी पाच.
अ, हे त्या घाबरून देतोय जरा.
ओ
इथे जर थांबला तर मी एक ठेवून देईन.
नाही नाही नाही, अं, घाव घाब म्हणजे भीती ही आहे की चार सांगितलं तर ही मला परत अजून फास्ट बोलायला सांगेल, अजून काहीतरी देईल आणि फास्ट बोलायला सांगेल, म्हणून तो.
चॅलेंज ऍक्च्युली चुकीचं दिलं आम्ही. हे जरा मधुरला द्यायचं होतं स्ट्रेट फेसचं. अख्ख्या व्लॉग मध्ये पाहिलं असेल, जेवढा तो हसला एवढी मी पण नसेल कधी हसले. आता पण हसतोच आहे. आणि आमचं आता ठीक आहे, आता आम्ही इकडे आलोय गार्डन मध्ये. आता पुढचं जे काही आहे तो आमचा जो गाईड आहे, ठीक आहे, तो जाणार.
हम्म
माझं तोंड लपलं.
चला अं, गुटखा
गुटखा का- काय?
काय
नाही नाही नाही, गाय गाईड गुटखा नाही खाते.
हे काय होतं?
चला आता
एक मिनिट, हा टाळ्या वाजवतो. आता तो आम्हाला पुढे जिथे आम्ही फिरणार आहे, कुठेही जाणार आहे, जिकडे अंधार आहे, लाईट आहे, काय आहे सगळं तो आमचा गाईड दाखवणार आहे.
तर आता आपल्याला जायचं ह्या दिशेने. इकडे मस्तपैकी एक खांब आहे, खांब आहे, लाईटीचं खांब आहे.
दिशा आहे तिकडे.
तर ह्या लाईटीच्या खांबाच्या इथे त्यांना घेऊन जाणार आहे मी, लाईटीचं खांब दाखवणार आहे मी त्यांना.
अरे मारो इसको, कोई मारो.
अं, लाईटीच्या खांबापूर्वी अं, ही आहे आमच्या ह्या गार्डन मधली कचरा पेटी, तुम्ही बघू शकता.
कामापूर्वी
अरे
याच्यामध्ये लोक कचरा टाकतात बघा. कचरा टाकायच्या ऐवजी माणूस कसा काय गेला? अशी बंदूक घेतली, टपकन लागली ना.
हे असं ठेवायचं होतं असं.
अरे श-
काय बोलायचंय काय तुला?
आता आपण अ, आमच्या टुरिस्ट गाईडला एक टास्क दिलेला.
की प्लीज आम्हाला जरा सगळं फिरवा. हा, आणि त्याच्यासोबत हे त्याचं दुसरं जे पार्टनर आहे बिनकामाचा, त्याला पण दिलेलं की थोडंसं तो गाईडला हेल्प करू शकतो. दोघंही काहीही करत नाहीये.
ओके, गाईडला काही हेल्प केली नाही, जंगलामधून बाहेर आणायला लावले ह्या प्रवाशांनी मला. आता जंगलामधून बाहेर आणून मी त्यांना गार्डन मध्ये घेऊन चाललोय, कारण घाबरतात आमचे अ, प्रवासी. आम्हाला आधी आम्हाला आधी असं माहिती नव्हतं की प्रवासी आमचे घाबरतात.
मी नाही घाबरत, मी नाही डरता,
एवढ्याशा जंगलामध्ये घेऊन गेलो आणि घाबरायला लागले. चला आता पुढे पुढे गार्डन आहे, त्याच्यामध्ये घेऊन जातो आम्ही
अरे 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 अ-
सगळं दाखवा मला.
तुम्हाला. पुढे अ, हरिण कोल्हे सगळं पाहिलं ना तुम्ही? पाहिलं
आणि आणि तुम्ही मधुरला पण
हरिण कोल्हे बदक पाहिलं का? हा, नाकात बोलणारे बदक पाहिले ना तुम्ही?
बरंच सगळे पाहिले ना? हा, चला आता गार्डन गार्डन बनवणार आहे गार्डन.
मधुरला पण पाहिलं आपण. तिथे काय काय पाहिलं? हरिण, कोल्हे. आपण तिथे काय काय पाहिलं? हरिण, कोल्हे, सिंह, हत्ती, मधुर, क्षितिज.
माझं नाव घे.
या आमच्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, फुलं झाडं असतात, तुम्ही तिकडे बघू शकता.
ह्याचं फक्त फुलां आणि झाडांमध्ये झाड
तिकडं अरे इथं काय आता खांबा दाखवू काय?
आहे आमच्याकडे ते पण.
हा, इथं खांबा पण आहे. आणि अं, इथं गार्डन केलेलं आहे आम्ही. आमच्या ह्या गार्डनमध्ये बसायला छान अशी जागा आहे. मध्ये
पण तरी आम्हाला इकडे बसायचंय.
मध्ये मध्ये आमच्या ह्या गार्डनमध्ये क्रिकेटच्या मॅचेस होतात. मध्ये तिकडं गार्डन वगैरे आहे. अं, हा, आणि इथं ब- भरपूर ठिकाणी बसायला जागा आहे. वेगवेगळे वृक्षांची झाडं, आम्ही वृक्षांची झाडं नाही, <laughs> वेगवेगळी वेगवेगळी वृक्ष लावलेली आहेत.
हा, वृक्षांची झाडे आहेत, वृक्षांची झाडे आहेत, डांबरीचा रस्ता आहे, हा, फुलांची झाडे आहेत.
<laughs> डांबरे. हा
अ, बाळा बाळा ते ज- बाळा, हाय हाय बाळा. बाळांना सगळ्यांचं प्रेम हवंय.
बाळा.
हाय बाळ. एवढं आसनी, एवढं आसने, एवढं एवढं आसने काय म्हणतो, एवढं आशेने आलाय तो आलाय. आम्ही जरा खायला काहीच नाहीये बबडू, खरंच काय करणार? ओ चालू आहे का? पाहिलं गाईस, मी जरी मला माहित नसतं ऑफ कॅमेरा आहे ऑन कॅमेरा आहे, मी माझ्या माझ्या कॅरेक्टर मध्येच आहे. मी काहीच ब्रेक नाही केलाय.
तिने कॅरेक्टर जेवढं ब्रेक केलं नाही.
येस, आणि माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी अशी मुलगी आहे जी प्रत्येक गोष्टीवर हसते. आणि ह्या व्लॉग मध्ये
तू स्वतःची तारीफ करते का चेष्टा करते?
हा?
मी स्वतःला प्राऊड फील करवतीये.
स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ करते.
मी स्वतःला, अरे काय मुलं हा डुकर.
अरे काय म्हणू ना. हा, तर आपला हा आपला तर व्लॉग संपलेला आहे. अं, जंगलामधनं आपण बाहेर आलो, ग्राउंड गार्डनमध्ये सुद्धा गेलो, तिथं पण खूप मजा केलेली आहे. सगळे कॅरेक्टरमध्ये होते मी सोडून, कारण मला जमलं नाही, खूप अवघड होतं फास्टमध्ये बोलणं. अं, या दोघांनी कॅरेक्टर एकदम भारी पकडलं होतं. तर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक करा. अं, आणि तुम्हाला कसं काय आवडलं, कुठलं कॅरेक्टर जास्त आवडलं ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
येस, आम्ही पूर्ण एक छोटासा व्लॉग करायचा ट्राय केला ज्याच्यामध्ये तीन डिफरंट कॅरेक्टर्स होते. सो तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणाची ॲक्टिंग आवडली किंवा कोणी त्यांचं कॅरेक्टर जास्त छान केलं. I know, so please सांगा कॉमेंट्समध्ये.
आणि अ, असेच आमचे भरपूर व्लॉग्स आहेत नवरात्रीचे, गणपतीचे आणि भरपूर गेमवाले व्लॉग्स आहेत, ते सुद्धा जाऊन चेक करा, पूर्ण बघा.
गेमवाले पण आहेत,
अ, आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
हम्म.
अ, असेच आमचे कंटिन्युअसली भरपूर व्लॉग्स येणार आहेत. आणि तुम्हाला जर अ, तुम्हाला जर कोणते चॅलेंजेस पुढच्या व्लॉगमध्ये हवे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा,
इंटरेस्टिंगवाले. हा,
कमेंट करा.
म्हणजे आम्ही ते चॅलेंजेस घेऊन पुढचे व्लॉग बनवू आणि कंटिन्यू असे व्लॉग्स पडत राहणार आहेत.
बनवू
आणि सोबतच शॉर्ट्स व्हिडिओज पण आहे, ज्यामध्ये आम्ही वेगवेगळे चॅलेंजेस, क्यू अँड ए असे व्हिडिओज बनवत राहणार आहे.
पडत राहणार आहेत.
येस, बाकी हां, बोल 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 बोल.
आणि हां बोलू, पहिल्यांदा या चॅनलवरती आला असताल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब वाला बटन दाबा. असेच छान छान व्हिडिओज या चॅनलवरती पडणार आहेत.
Yes, so yes, keep watching आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि don't forget to like it. So bye bye.
Thank you so much for watching the Trinity Creators.